हा, बिलकुल बरोबर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयाचं पाठ 24वा फुलांचं संमेलन. पहा बाळांनो, तुम्ही बागेत खेळायला जाता किंवा जंगलामध्ये जाता, शेतात जाता, त्या ठिकाणी तुम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारची फुलं पाहिली आहेत, बरोबर? तुम्हाला अनेक फुलांची नावं सुद्धा माहिती आहेत, परंतु मी या ठिकाणी आता फुलांचं संमेलन हा पाठ मी या ठिकाणी तुम्हाला आपण अभ्यासणार आहोत. पहा, जास्त करून फुलं म्हटली की ज्या मोठमोठ्या बागा असतात, बगीचे असतात, गार्डन त्याला आपण म्हणतो इंग्रजीमध्ये, त्या गार्डनमध्ये असतात, बगीच्यामध्ये असतात, बागेमध्ये असतात. मग असं एक फुलांचं संमेलन हे एका बागेमध्ये भरलं आणि त्या बागेमध्ये अनेक प्रकारची फुलं आली. त्या ठिकाणी आली जाई, जुई, चमेली, कन्हेर, झेंडू, जास्वंद, चाफा, मोगरा, कमळ, निशिगंधा, गुलाब, चमेली आणि सदाफुली या सगळ्या प्रकारची फुलं त्या ठिकाणी आली. आता पहा, सुरुवातीला जाई, जुई आणि कर्दळ यांची त्या ठिकाणी वर्दळ सुरू झाली. त्यांच्या पाठोपाठ झेंडू, कन्हेर आणि जास्वंदी आली. ती आनंदाने त्या ठिकाणी स्वैर करू लागली. नंतर पांढरा मोगरा आला, नंतर पिवळा चाफा आणि हिरवा चाफा आला. पहा, पिवळा चाफा आणि हिरवा चाफा, चाफ्याचा रंग कसा असतो तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. हिरवा चाफा आणि पिवळा चाफा. मोगरा कसा असतो? पांढरा मोगरा. ही सगळं फुलं या ठिकाणी आली. नंतर कमळ स्वागतासाठी सगळ्यांचं उभं राहिलं, जणू ते आपल्या तळ्यामध्ये असं ढोलत होतं. नंतर त्या ठिकाणी फुलपाखरू सुद्धा आले. एवढं फुलं या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण सुद्धा त्या फुलांचा सुगंध पाहण्यासाठी, ती फुलांचे रंग पाहण्यासाठी आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. म्हणून फुलपाखरू सुद्धा त्या ठिकाणी आली. फुलपाखरू सुद्धा तुम्ही पाहिले असणार, फुलपाखरू सुद्धा वेगवेगळ्या रंगाचे असतात आणि फुलपाखरू तुम्ही जास्त करून पाहिलं असेल तर ती फुलांवर बसलेली असतात. अशी अनेक प्रकारची फुलपाखरू सुद्धा त्या ठिकाणी आली.
पहा, एवढ्या एका फुलाने बातमी आणली, अरे रे चला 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 चला, सावध व्हा सावध व्हा, आपल्या फुलांचे राजे गुलाब, लाल गुलाब येत आहेत, चला चला आपण त्यांच्या स्वागताला उभे राहू. सगळे सावध झाली, सगळे ऐकती उभी राहिली आणि मग फुलांचा राजा गुलाब, लाल गुलाब ऐटीमध्ये त्या बगीच्यामध्ये त्या बागेत रुबाबाने त्यांची एंट्री त्या ठिकाणी प्रवेश त्या ठिकाणी त्यांचा झाला. पहा, निशिगंधाने त्यांचं स्वागत केलं. नंतर सदाफुलीने छान गाणं म्हटलं आणि झेंडूने गोष्ट सांगितली आणि जे फुलपाखरू होते त्या फुलपाखरांनी छानपैकी नृत्य त्या ठिकाणी सादर केलं. पहा, आपला एखादा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये पाहुणे येतात, त्या पाहुणे आल्यानंतर आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतो, आपण विशेषतः म्हणतो, आपण स्वागत गीत म्हणतो. काही विद्यार्थी आपल्या त्या ठिकाणी नृत्य करतात, नंतर फुल देऊन त्यांचा सत्कार, हार देऊन त्यांचा सत्कार, शाल देऊन त्यांचा सत्कार केला जातो. तसं या ठिकाणी निशिगंधाने त्यांचं स्वागत केलं गुलाबाचं. नंतर सदाफुलीने छान गाणं म्हटलं, झेंडूने गोष्ट सांगितली, तिची नाव आहे तरी, फुलांची नाव आहे तरी गोष्ट सांगितली आणि फुलपाखरांनी त्या ठिकाणी छान अशा प्रकारे त्या गुलाबाच्या फुलाचं, त्या फुलांचा राजा गुलाब, लाल गुलाब यांचं त्यांनी जंगी असं त्या ठिकाणी स्वागत केलं. पहा, त्या गुलाब फुलांचा राजा लाल गुलाब त्याचं मन भरून आलं. त्यांनी सगळ्यांचे आभार मानले. फुलांनो, माझ्या मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही या संमेलनामध्ये माझं जंगी स्वागत केलं, माझं मनापासून स्वागत केलं, माझं मन भरून आलं, आज मी खूप आनंदी आहे. तुम्ही सगळे माझ्या स्वागताला पुढे राहिले आणि आज माझं स्वागत करून माझं मन प्रसन्न झालं. मित्रांनो, आपला सुगंध जो आहे हा असा सर्वत्र दरवळत राहो आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद फुलत राहो, ही मी या संमेलनाच्या निमित्ताने सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि अशा प्रकारे सगळ्या फुलांनी आपल्या पाकळ्या हलवल्या, जणू काही त्यांनी टाळ्या वाजवून त्या गुलाबाचं कौतुक केलं. आणि या ठिकाणी एकच सांगायचं आहे, हे सगळं कोण एक मुलगी स्वप्नामध्ये पाहत होतं आणि त्या मुलीचा वाढदिवस होता. आणि मग तिच्या मैत्रिणी जेव्हा ती जागी झाली, उठली, तिच्या आईने तिला उठवलं, अरे तुझा वाढदिवस आहे, पण ती हे सगळं स्वप्नात पाहत होती. पाहते तर प्रत्येकाच्या कोणाच्या हातात जाईचं फूल, कोणाच्या गुलाबाचं फूल, कोणाच्या झेंडूचं फूल, कमळचं फूल, सगळे मैत्रिणी घेऊन त्या ठिकाणी उभा राहतात. तर या पाठातून त्यांनी एकच संदेश दिला आहे, की आपण कोणाचं वाईट करायचं नाही. चांगलं जर होत नसेल तर वाईट तरी कोणाचं करू नका. आणि आपला सुगंध जसं आपण दुसऱ्याला देत राहतो तसं आपल्यातून काहीतरी आपण दुसऱ्याला चांगलं देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे, एवढं या ठिकाणी आपण सांगू इच्छितो. म्हणून दुसऱ्याच्या आनंदात तुम्ही आनंदी व्हा, तुमच्याही जीवनात नक्कीच आनंद येणार आहे. तुम्ही नेहमी दुसऱ्यांना भरभरून द्या, परमेश्वर तुम्हाला आयुष्यात कुठेही काही कमी पडू देणार नाही. तर या ठिकाणी हा 24वा पाठ फुलांचं संमेलन आपण या ठिकाणी आहे. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, पहा, हिरवा आणि पिवळा चाफा असतो, पांढरा मोगरा असतो, हो, नंतर गुलाब, लाल गुलाब, अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात. या ठिकाणी मी फुलांची नावं लिहिलेली आहेत, ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. पहा, ही सगळी फुलांची नावं आहेत, याच्यापेक्षा वेगळी नावं तुम्ही शोधू शकता. जाई, जुई, कर्दळ, झेंडू, कणेरी, जास्वंदी, चाफा, मोगरा, कमळ, निशिगंधा, गुलाब, चमेली आणि सदाफुली, एवढं हे फुलांची नावं आहेत. ही फुलांची नावं या ठिकाणी आपण अभ्यास केली आहे. तर तुम्ही हा पाठ वाचन करायचा आहे आणि फुलांची नावं त्या ठिकाणी शोधून आपल्या मराठीच्या दुही दुहीमध्ये ती तुम्ही लिहायची आहे. धन्यवाद.